भारत सरकार मान्यता प्राप्त मानव नवज्योत संचलित Human Innovation Organisation All India Jurisdiction यांच्या वतीनं जागतिक मानवाधिकार दिनाचं औचित्य साधून नाशिक येथे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात श्रीरामपूरचे अस्लम आवद बिनसाद यांची संस्थेच्या महाराष्ट्र राज्य जनसंपर्क अधिकारी वरिष्ठ पद, तर संगमनेरच्या बानोबी शेख यांची उत्तर महाराष्ट्र राज्य वरिष्ठ अशा महत्त्वाच्या जबाबदारीवर अधिकृत नियुक्ती करण्यात आली. मानवाधिकार, सामाजिक न्याय, वंचित घटकांचे सक्षमीकरण तसेच जनजागृतीच्या क्षेत्रात अस्लम आवद बिनसाद आणि बानोबी शेख यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन ही नियुक्ती करण्यात आल्याची संस्थेच्या वतीनं सांगण्यात आले. त्यांच्या अनुभवाचा व कार्यकौशल्याचा लाभ महाराष्ट्रभर संस्थेच्या उपक्रमांना नक्कीच होईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. सदर कार्यक्रमास संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मानवाधिकार संघटनचे वसीम गुड्डूभाई सय्यद, राष्ट्रीय उपाध्यक्ष सलीम शाह, प्रदीप नाना गांगुर्डे, ॲड इक्बाल पठाण, मनीषा पवार, रफिक सय्यद, मनीषा मसदे, प्राध्यापक दिलीप गांगुर्डे, महाराष्ट्र राज्य सचिव मानवाधिकार संघटन, अहिल्यानगर माजी जिल्हा अध्यक्ष शौकत पठाण, अशोक भाऊ गांगुर्डे, संजय गायकवाड तथा महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातील महिला व पुरुष पदाधिकारी, सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, मान्यवर पाहुणे तसेच विविध क्षेत्रातील प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्याचे अभिनंदन करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.